नमस्कार, मी सुबोध. बऱ्याचदा ऐकतो कोकणाने काय टिकवलंय. माझ्या कोकणाने हे टिकवलंय. मुंबईवरून गावाला येताना आणि गावावरून मुंबईला जाताना ज्या लक्ष्मीने प्रवास करतो तिची पूजा करणे आणि बा देवा महाराजा प्रवास सुखाचो होऊ दे ह्या गाराणा घालून श्रीफळ वाढवून तदनंतरच पुढील प्रवासाक सुरुवात करणे. होय, माझ्या कोकणाने संस्कृती टिकवली आहे, माझ्या कोकणाने माणुसकी टिकवली आहे. म्हणूनच एका दिवसासाठी का होईना मुंबईकरांची पावले आपोआप गावाकडे वळतात. बा देवा महाराजा कोकणी माणसाच्या मनात असाच कोकणाविषयीचा प्रेम टिकान रावांदे आणि कोकणाची ओढ तेंका कायम गावाकडे येऊसारख्या करू दे, कायम गावाकडे येऊसारख्या करू दे.
जय श्रीराम.